नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जिल्हा परिषद माध्यमिक मुलांची शाळेतील मुख्याध्यापक बळीराम महादेवराव जोगदंड हे नुकतेच एकतीस मे रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले असून सेवापूर्ती सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी अध्यक्षस्थानी आंबा साखर कारखान्याचे चेअरमन रमेशराव आडसकर यांची, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा, माजी आमदार पृथ्वीराज साठे, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, बनेश्वर संस्थेचे सचिव डॉक्टर नरेंद्र काळे, नांदेडचे माजी कुलगुरू मधुकर गायकवाड, माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे, अधीक्षक शिक्षण विभाग रंगनाथ राऊत, माजी नगरसेवक वाजेद खतीब, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुख्तार शेख, एस बी सय्यद गुरुजी, जिल्हा परिषद माजी सदस्य भारत पिंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव गायकवाड, पांडुरंग पाखरे, बनसराळीचे सरपंच अजित गोरे, माजी सरपंच अशोक काकडे, बनसराळेचे तंटामुक्ती अध्यक्ष बालासाहेब काकडे यांचा सत्कार करण्यात आला. बळीराम जोगदंड यांच्या सपत्नीक यावेळी सत्कारही करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक करताना अशोक घोरपडे गुरुजी यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज तागायत चौदा वर्ष त्यांनी याच ठिकाणी माध्यमिक शाळा अंबेजोगाई या ठिकाणी मुख्याध्यापकाचं काम केलं. त्यांच्याच काळामध्ये रमेशराव आडसकर साहेब असतील, साठे साहेब असतील, यांच्या प्रयत्नामधून ही जी इमारत आहे ही इमारत त्या त्यांच्याच प्रयत्नामधून या ठिकाणी उभी राहिलेली आहे. त्याचबरोबर एक कोटीची कॉम्प्युटर लॅब ही सुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. असे हे जोगदंड सर, त्यांचं फक्त शिक्षण क्षेत्रामध्येच नाही तर इतर क्षेत्रामध्येही त्यांचं अतिशय चांगलं काम आहे. त्यांना बोलण्याची, भाषण करण्याची ही हातोटी आहे. कोणत्याही वेळी ऐन टायमाला जरी त्यांना विषय दिला आणि त्यांना सांगितलं की या विषयावर बोला, तर ते त्या विषयावर कधीही बोलू शकतात.
बळीराम जोगदंड गुरुजींनी अनेक विद्यार्थी उत्तम घडविले असून विविध क्षेत्रात ते विद्यार्थी आपले नावलौकिक करताना दिसून येत आहेत. यावेळी शाळेच्या वतीने सर्व शिक्षकांना बळीराम जोगदंड गुरुजी व त्यांच्या पत्नी अस्मिता जोगदंड यांचा सत्कार करण्यात आला. वैशाली अकुसकर यांनी आपले मत व्यक्त करत जोगदंड गुरुजींना शुभेच्छा दिल्या.
सेवापूर्ती हा आयुष्याच्या ज्या क्षेत्रामध्ये आपण आयुष्यभर काम करतो त्या अनेक चांगल्या वाईट आठवणीचा हा क्षण आहे.
जोगदंड सर म्हटलं की आमच्या प्रत्येक व्यक्ती म्हटलं की त्याचं एक व्यक्तिमत्व आपल्यासमोर येतं, त्याचा स्वभाव गुणधर्म आपल्यासमोर येतात. आणि जोगदंड सर म्हटलं की मनाने दिलदार, बोलणं दमदार आणि वागणंही जबाबदार आणि कामामध्ये खबरदार, असं हे नेतृत्व, असं हे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे मुख्याध्यापक आहेत. जोगदंड सर म्हटलं की अरे बापरे, त्यांचं मात्र वेगळंच असतं काही. तर सगळ्यापेक्षा एक शिक्षक तर आहोतच आम्ही, शिक्षक असून सुद्धा सर्व गुण त्या व्यक्तीमध्ये असणं हे क्वचितच एखाद्या व्यक्तीमध्ये दिसून येतं. असे आदरणीय जोगदंड सर आहेत. शालेय जीवन असेल, कॉलेज जीवन असेल किंवा सेवेतलं जीवन असेल, आयुष्यभर क्षेत्रामध्ये आपण ज्या काम करतो त्या त्या कामाची पावती ही आज आपल्याला या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळत असते.
शहरातील ही शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असताना मुख्याध्यापक म्हणून बळीराम जोगदंड हे रुजू झाल्यानंतर शाळेचा चेहरामोहरा बदलून टाकलाय. यावेळी त्यांचा सत्कार करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी काही शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अशिकों के लेके धारे, अशिकों के लेके धारे, ले आस ले सहारे, ले आस ले सहारे, लो तुम तो जा रहे हो अब स्कूल से हमारे, अशिकों के लेके धारे। बहुत कुछ सीखा है हमने तुम्हारी तरफ से, बहुत कुछ सीखा है हमने तुम्हारी तरफ से, न भूलेंगे तुमको खुदा की कसम से.
बळीराम जोगदंड गुरुजींचे कार्य खूप मोठे आहे. शाळेबरोबर समाजातील इतर घटकांना योग्य न्याय देण्याचे कार्यही त्यांच्या हातून होत आहे. विशेष म्हणजे सर्वांशी मिळून राहण्याचे हा त्यांचा विशेष गुण असल्याचे सांगत डॉक्टर नरेंद्र काळे यांनी अभिनंदन केले आहे.
आणि त्यांची माझी जेव्हा ओळख झाली तेव्हापासून आजपर्यंत ते जेव्हा जेव्हा मला भेटतात तेव्हा तेव्हा पहिल्यांदा ते आदरणीय कैलासवासी नारायणदादांचं नाव घेतात. अतिशय त्या शाळेविषयी आणि दादांविषयी प्रेम त्यांच्या मनात आहे. आणि त्याचबरोबर जे आत्ताच सरांनी सांगितलं तसं खरं तर पहिल्यांदा सरची माझी भेट झाली तर त्यांचा आवाज वगैरे बघून मला त्यांच्या पुढं पुढच्या माणसाला जास्त बोलताच येत नाही असं वाटायचं. एखादी गोष्ट अतिशय जोरात आणि आत्मविश्वासानं मांडणं हे एक त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि जे पटलं नाही ते स्पष्ट तोंडावर सांगणं, हे तुमचं पटलं नाही, हे बरोबर आहे असंही सांगणं. आणि जेव्हा कधी भेटेल तेव्हा आपण जर चार गोष्टी चांगल्या केलेल्या असला तर त्याचं कौतुक करून प्रोत्साहन देणं हे एक त्यांच्या स्वभावाचे महत्त्वाचे गुणविशेष आहे.
विशेष म्हणजे बळीराम जोगदंड गुरुजींचे विद्यार्थी शेख सद्दाम अलीम जो अत्यंत गरीब कुटुंबातील असून त्याला उत्तम मार्गदर्शन जोगदंड गुरुजींनी केले असून तो एम बी बी एसची तयारी करत असल्याने त्याचाही सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनी शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी त्याचा सातत्यानं त्यांनी पाठपुरावा केला आणि ते सांगत होते की या शाळेमध्ये जे येणारे विद्यार्थी आहेत ते अतिशय गरीब कुटुंबातले, अतिशय प्रतिकूल कुटुंब असलेले विद्यार्थी या शाळेमध्ये येतात आणि त्यांना या शाळेमध्ये आणण्यासाठी फार मोठी आम्हाला त्या ठिकाणी कसरत करावी लागते. आणि या शाळेचा जर इतिहास पाहिला तर प्रमोदजी महाजन यांचं नाव या शाळेसोबत जोडलेलं आहे, त्यांचा इतिहास या शाळेसोबत जोडलेला आहे. आणि एवढ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातली शाळा ही दुर्लक्षित आहे आणि आपण त्याचा त्या ठिकाणी पाठपुरावा करा, ही शाळा आम्हाला मिळवून द्या असा सातत्याने त्यावेळेस त्यांनी पाठपुरावा के- केला. आणि योगायोगानं मी माझं या ठिकाणी भाग्य समजतो की केज विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करत असताना या शाळेची मंजुरी, या शाळेला मान्यता देण्याचं काम हे माझ्या हातून घडलं, हे मी स्वतःचं या ठिकाणी भाग्य समजतो.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येकाने बळीराम जोगदंड यांचा पूर्ण परिवारासह सत्कार केला. त्याचबरोबर मित्रपरिवार, पाहुणे मंडळी यांनी परिवारासह येऊन सत्कार केला. यावेळी सत्काराला उत्तर देताना बळीराम जोगदंड यांनी सर्वांचे आभार मानत अधिक माहिती दिली आहे.
मी डी एडची परीक्षा दिली, पंधरा जूनला तिकडे जागा निघाल्या. अनंत बापूकडे मी दादांना म्हणालो काही केलं तरी तुम्हाला तिथपर्यंत यावं लागेल. निकाल ऑगस्टमध्ये लागला आणि त्याच्यापूर्वी मी तीन महिने नोकरी केली. म्हणजे इतकं मला मोठं भाग्य त्या कुटुंबामुळे मिळालं आहे. नोकरी करत असताना खूप अडचणी आल्या, खूप त्रास झाला, कुणी मला मदत केली कुणी मदत नाही केली हा भाग महत्त्वाचा नाही. मला माणूस म्हणून तुम्ही सर्वांनी स्वीकारलं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. इकडे समोर बसलेले आहेत माझे आदरणीय व्ही एस जाधव सर आणि त्यांच्या पत्नी म्हणजे माझी बहीण अक्का मागे बसलेले आहेत. नोकरी लागल्यापासून आजपर्यंत आई वडिलांना जे करावं लागतं ते सगळं या दोघांनी केलेलं आहे. म्हणून माझ्या चांगुलपणाचा, माझ्या चांगल्यापणाचा चांगल्यापणाचं श्रेय ह्या दोघांना जातं.
यावेळी बळीराम जोगदंड यांच्यावर प्रेम करणारी नागरिकांची मोठी उपस्थिती होती. यावेळी माजी कुलगुरू मधुकर गायकवाड यांनी गुरुजींच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
म्हणजे आपल्या ज्या ठिकाणी आपण काम केलं अनेक वर्ष, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस जी काय असतील आपल्या वाट्याला आलेली आहे निसर्ग तुमच्या याच्या नियमाप्रमाणे, शासनाच्या नियमाप्रमाणे आपलं सगळं काम बघून जाताना आपले मित्र, आपला समाज, आजूबाजूचे माणसं त्यांना गैवर आला पाहिजे.
आणि कठोर स्वर काळाचा म्हटलेला आहे तो सुद्धा कातर कातर झाला पाहिजे. तसा काहीसा अनुभव मला या त्यांना निरोप देताना दिसून येतोय. म्हणजे एक यापेक्षा वेगळ्या शब्दामध्ये त्यांचं काय कौतुक करणार. आणि
शाळेच्या कुठल्याही समस्या असल्या किंवा स्वच्छतेच्या समस्या असल्या की माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांच्याकडे ते मांडत होते, ते पूर्ण करत असत. तसेच बळीराम जोगदंड यांचा स्वभाव चांगला असल्याने शाळेच्या अडचणी कसल्याही असल्या ते आमच्यापर्यंत घेऊन यायचे, ते सोडवण्यासाठी आम्ही सहकार्य करत असल्याचे सांगत राजकिशोर मोदी यांनी जोगदंड गुरुजी यांना शुभेच्छा दिल्या.
नियत वयोमानानुसार या ठिकाणी जोगदंड सर त्यांची सेवा पूर्ण होते. अठ्ठावन्न वर्षे पूर्ण केल्यानंतर शासकीय सेवेतून ते या ठिकाणी निवृत्त होत आहेत. पण गेले चौतीस पस्तीस वर्ष त्यांनी या ठिकाणी जी काही सेवा दिली त्याबद्दल माझ्या पूर्वीच्या लोकांनी सांगितलं की जोगदंड सर या ठिकाणी काम करत असताना प्रत्येक गोष्टीचं बारकाईनं लक्ष ठेवून मुलांची शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे, मुलांना जिल्हा परिषद शाळेत सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्यावर सामाजिक संस्कार झाले पाहिजेत, अशा पद्धतीचं काम त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेच्या माध्यमातून केलं. या ठिकाणी ह्या ज्या शाळेला एक वेगळं महत्त्व आहे.
या जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थी संख्या कमी झाल्यानंतर जोगदंड गुरुजींनी वाढविण्याचे कार्य केले. तसेच योग्य शिक्षण देण्याचे कार्य बळीराम जोगदंड गुरुजींनी केले असल्याचे सांगत अध्यक्षीय समारोप करताना रमेशराव आडसकर यांनीही शुभेच्छा दिल्या.
आज आपण ह्या ठिकाणी बघितलं की जिल्हा परिषदच्या माध्यमातून नोकरी करीत असताना अतिशय सचोटीनं व चांगलेपणाने यांनी ह्या ठिकाणी नोकरी केली आणि अंबेजोगाई शहरासारख्या, ज्याला आपण शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये मिनी पुणे म्हणतो, त्या शहरामध्ये आणि त्या बी जिल्हा परिषदच्या शाळा ज्या पूर्वी वीस तीस वर्षापूर्वी भरपूर असे मुलं ह्या ठिकाणी राहायचे, नंतरच्या काळामध्ये शिक्षक जास्त आणि मुलं कमी अशी परिस्थिती ज्या शाळेमध्ये झालती त्या शाळेचं आजचं हे स्वरूप, आजचं रोपटं ह्या ठिकाणी ज्यांनी बनविलं त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी बळीरामजी जोगदंड यांचा ह्या ठिकाणी खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामुळं आज त्यांनी किती वर्ष नोकरी केली त्याच्यापेक्षा त्यांनी नोकरीमध्ये काम करीत असताना कशा प्रकारची नोकरी केली हे सुद्धा आपण ह्या ठिकाणी बघितलं पाहिजे.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन मुजम्मिल खतीब यांनी तर आभार फारुख मनियार गुरुजी यांनी मानले. यावेळी नागरिक, मित्रपरिवार, पाहुणे मंडळी, शिक्षक वर्ग, कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शेख मुख्तार चाचू व सर्व शिक्षक, कर्मचारी, मित्रपरिवार व डॉक्टर प्रज्ञा जोगदंड, डॉक्टर प्राची जोगदंड, मुलगा प्रतीक जोगदंड यांनी सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.